सरकारला कोरेगावमध्ये यायला भाग पाडू, रिपब्लिकन रणरागिणी. आज बदलापूर घटनेचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कोरेगाव यांच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी कोरेगावमधील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या रणरागिणी उपस्थित होत्या. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कोरेगाव तालुकाध्यक्ष नितीन बोताळजी, पंकज जावळे, ऋतुराज वायदंडे, दीपक खरात, शौकत कुरेशी, बब्बू कुरेशी, सूरज माकार, मनीषा सोनवणे, वनिता खवळे, पूजा साळुंखे, संजना पोतदार, साहिल येवले, मयूर बोतालजी यासह कोरेगावमधील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इथून पुढे महाराष्ट्रामध्ये महिला व बालिकावरील अत्याचार खपवून घेतले जाणार नाहीत. अशा घटनांमधील दोषी आरोपीवर सरकारने लवकरात लवकर कठोर कारवाई करावी, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशा गुन्हेगारांना पेटवल्याशिवाय राहणार नाही, असे सुद्धा महिला रणरागिणींनी सांगितले. यावेळी कोरेगाव नगरपंचायतीचे विरोधी पक्षनेते हेमंत आबा बर्गे, प्रीतम भैया बर्गे, गणेश धनवडे, सामाजिक कार्यकर्ते दिनेश सनस हे कार्यकर्ते उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार सुनील उर्फ दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव.
मला असं म्हणायचं आहे की प्रत्येकाच्या घरात मुली आहेत, प्रत्येकाच्या घरात आई आहे, प्रत्येकाच्या घरात भगिनी आहे, पण या महिलांची सुरक्षता आता ते महिला सुरक्षित नाही. तर तुम्हाला का मला हे सांगायचं आहे की मी हे जे बलात्काराचे प्रकरण चाललेलं आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध करते. पण ना जर का या सरकारने जर या विरोधात जर काही जर ऍक्शन घेतली नाही तर ना ह्या सरकारला ना आम्ही आमच्या कोरेगाव तालुक्यात आणण्याची तयारी आम्ही करू आणि ह्या महिलांना ना सुरक्षण दिलं पाहिजे, हे मी तुम्हाला सांगते. आणि येणाऱ्या काळात जर या सरकारनं जर समजा नाही जर या बलात्कारांच्या विरोधात नाही जर कुठली ऍक्शन घेतली ना तर भर चौकात आम्ही जाळायची पण तयारी करू त्यांना. आज महिला सुरक्षित नाहीये, आज कुठलीही लहान मुलगी सुद्धा सुरक्षित नाहीये. या नराधमांना ना चौकात पेटवल्याशिवाय का नाही आम्ही शांत बसणार नाही. जय भीम.
आज महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीनं जो 24 ऑगस्टला बंद पुकारला होता, त्या बंद पुकारला असताना सरकारनं त्याला कोर्टामधून GR आणला की तो कुठल्याही पक्षाला बंद घेता येत नाही. तर त्या प्रथम मी सरकारचे निषेध करतो. वस्तुस्थिती पाहता आज महाराष्ट्रामध्ये 10 ते 15 ठिकाणी महिलांवर अत्याचार झाले. त्या अत्याचारावर जे काय लोक आहेत गुंड किंवा निष्ठुर विचाराचे जे लोक आहेत त्या लोकांना कायदे कडक पाहिजेत, त्या पद्धतीनं कायदे नाहीत. कायद्याची धाक असती, ती धाक नसल्यामुळं आज एखाद्या माणसाला जर NC द्यायची म्हणलं तर 8-8, 10-10 तास त्याची चौकशी करून मग तिथं दाखल घेतली जाते. ह्याचा अर्थ त्या कायद्यामध्ये दहशत नाही. त्यामुळं अशा प्रकारे 8-8, 10-10 तास एखाद्या व्यक्तीला जर चौकशी त्याची घेऊन त्याचा गुन्हा दाखल करत असतील तर ह्या नराधमाच्या पाठीमागं एकतर सरकार आहे आणि त्याच्या पाठीमागं पोलीस प्रशासक आहे. तर माझी एकच विनंती आहे की सरकारनं आणि प्रशासनानं कायदे कडक द्यावेत आणि नराधमां जे अशा पद्धतीनं वर्तणूक करतात यांना काहीतरी दहशत निर्माण व्हावी. आणि जो झालेला प्रकार आहे त्या सर्व प्रकारचा मी निषेध करतो. राष्ट्रवादी शरद पवार चंद्रगट नगरसेवक हेमंत आनंदराव बर्गे.
नराधमांना फाशी सर्व नराधमांना सर्व नराधमांना सर्व नराधमांना सर्व नराधमांना सर्व नराधमांना निषेध, निषेध, निषेध.
झालीच पाहिजे. फाशी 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 झालीच पाहिजे. जाहीर निषेध, निषेध, निषेध.
निषेध, निषेध, निषेध.
निषेध, निषेध, निषेध.
महिलांना न्याय महिलांना न्याय
मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
महिलांना न्याय महिलांना न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
नारी के सम्मान में
आरपीआय मैदान में.
नारी के सम्मान में.
आरपीआय मैदान में.
ओके.